शिक्षक दिनाच्या निमित्ताने मनोज राऊळ या ठिकाणी आलेले आहेत. मी गणेश पाटलांना विनंती करतो, पहिले शिक्षक दिनाच्या निमित्तानं मनोजचा या ठिकाणी सत्कार करा. देवळाच्या भव्य अशा प्रवेश सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, जे शेतकऱ्यांचे नेते म्हणून आपण सगळेजण ओळखतो, शेतीचे शेतकऱ्यांच्या बाबतीतले कायमस्वरूपी प्रश्न मांडत असतात आणि ज्यांनी मागच्या आठवड्यातच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रवेश केला, असे आपले नामदेव नाना, आपल्या नगरपालिकेचे नगरसेवक आणि आपल्या गटाचे प्रमुख शीतल भाऊ, विनोद राऊळ, अण्णा, दीपक भाऊ, दिलीप भाऊ, सर्व गणेश, सोनू, विनोद, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले थोड्याच वेळात ज्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे, खरं म्हणजे शिवसैनिकच होते, मध्ये काहीतरी रस्ता चुकले होते, सगळे शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये आज मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांची दिलगिरी याच्यासाठी व्यक्त करतो की मला थोडंसं इमर्जन्सी निघून गेलेलं आहे, त्याच्यामुळे मला हा हा दीपक भाऊ राहून गेले दिवस तिकडे होता तर दीपक बांधव आणि मित्रांनो, खरं म्हणजे मला सातगाव डोंगरीला थोडंसं इमर्जन्सी काम निघाल्यामुळे मला जायचं आहे, परंतु बांधवांनो तुमचं खरोखर मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. या गटाने गावाने कधीही आपल्यावर प्रेम कमी केलेलं नाही, कायमस्वरूपी त्या गटाने मला असं वाटतं की मागच्या पंधरा वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जिल्हा परिषदेचा सदस्य देखील शिवसेनेचाच दिलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या विचारांचा हा गट आहे, गाव आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांचं अतिशय प्रवाहाच्या दिशेने आज आपण शिवसेनेमध्ये आला. निश्चितपणे काही गोष्टी दुर्लक्षित होतात आणि त्या पद्धतीने जसं पद्माकर भाऊंनी सांगितलं, थोडंसं निश्चितपणे या धावपळीच्या याच्यामध्ये किंवा विकास कामांच्या गडबडीमध्ये आपलं आपल्याकडे निश्चितपणे थोडंसं दुर्लक्ष झालं, पण काळजी करण्याची आवश्यकता नाही. हा परिवार खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे मोठा परिवार झाला की थोडंसं दुर्लक्ष त्याला म्हणता येणार नाही, पण त्या कामांच्या लोडमुळे आपल्याला ह्या या ठिकाणी थोड्याशा अडचणी येतात. खरं म्हणजे मी नामदेव नानांचं मनापासून स्वागत याच्यासाठी करतो की आता ते आल्यामुळे सुधाकर दादांचं आणखी आयुष्य वाढून गेलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सुधाकर दादांची मनस्वी इच्छा होती की नामदेव नानांनी इकडे तिकडे जाऊ नये, इकडेच आपल्याकडे शिवसेनेमध्ये यावं आणि त्या पद्धतीने आज नामदेव नानांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. नामदेव नाना म्हटलं की शेती आणि शेतकरी याच्या पलीकडे नाना काहीच बोलत नाही आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण नामदेव नानांना शेतकरी सेनेचं एक चांगलं पद या ठिकाणी देऊ की जेणेकरून नाना फक्त नगरदेवळापुरते न राहता Pachora आणि Badgaon तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्यासाठी कायमस्वरूपी त्यांच्या भूमिका ते मांडत असतील. चांगल्या चांगल्या कल्पना त्यांच्या डोक्यात असतात, शेतकऱ्यांविषयी किंवा शेतीविषयी चांगल्या कल्पना ते मांडतात. त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की आम्ही मुंबईला गेलो तिथेही ते ऑर्गॅनिक देवनागर घेऊन आले, गंगाफळ, की हे गंगाफळ मुख्यमंत्री महोदयांना द्यायचं आहे. आणि म्हणून खरोखर एक शेती म्हणून त्यांनी एक चांगलं काम आपल्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्यांसाठी त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना म्हणजे तिथेही सोडलं नाही त्यांनी, तिथेही शेत शेतकऱ्यांच्या बाबतीत निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे. मी <clears throat> हा तो एक त्यांचा जो प्रयोग आहे तो इतका वाखाणण्याजोगा आहे की आपण जलयुक्त शिवार असेल, जलसंपदा असेल किंवा जलसंधारणच्या माध्यमातून जी वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट आपण करतो आणि त्याच्यातून पाणी अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांचा जर का प्रयोग पाहिला तर मला वाटतं किमान हजारेक विहिरी त्यांनी त्यांच्या प्रयोग प्रयोगाने जिवंत केलेल्या आहेत. तिथे पाणी अडवून कशा पद्धतीने विहिरी जिवंत करता येतील असा एक अनोखा प्रयोग नानांचा आहे आणि तो प्रयोग आपल्याला निश्चितपणे भविष्य काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचून त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, खास करून कोरडवाहू शेतकरी बांधवांना कसा त्याचा उपयोग करून घेता येईल हा निश्चितपणे करू. आज तुमचं सगळ्यांचं मी शिवसेनेमध्ये मना मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नगरदेवळा गटात कमीत कमी पाच हजाराचं मताधिक्य कसं मिळवून देता येईल हा प्रयत्न आपण सगळे कार्यकर्ते मिळून करा, एवढी एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.